नमस्कार, Sneha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून मी माझं नवीन चॅनल ओपन करत आहे आणि मी यावरती रोजच्या रोज नवीन नवीन रेसिपी अपडेट क अपडेट करत जाईन. आजची माझी पहिली रेसिपी आहे गोड खमंग खुसखुशीत अशी इन्स्टंट जिलेबी. तर यासाठी लागणारे साहित्य आता आपण पाहूया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप मैदा, एक कप साखर, पाव पाव कप दही, पिस्ता, बदाम आणि अर्धे अर्धा फाक लिंबू. तर आता आपण जिलेबीसाठी एका भांड्यामध्ये एक कप मैदा घेऊयात. आता आपण पाव कप दही घालूयात आणि आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. अर्धा चमचा आता आपण बेकिंग पावडर घालूयात. सर्व मिश्रण थोडं थोडेसे पाणी घालत आपण ते मिक्स करून घेऊया. हे बॅटर आता आपण एकजीव असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि हे खूप पण पातळ किंवा खूप जाड पण नको आहे. आपल्याला लागेल तसं आपण यामध्ये पाणी ॲड करत जाऊया. हे बॅटर मिक्स करताना त्याला गुठळ्या होऊन देऊ नका, ते कंटिन्युअसली असे फेटत राहा. तर हे मिश्रण आता आपलं पूर्णपणे फेटून तयार आहे आणि आता याची कन्सिस्टन्सी खूप मस्त झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण खायचा रंग मिक्स करूयात. तर इथे मी आता दोन प्रकारचे कलर घेतलेले आहेत. हा आहे तो लेमन कलर म्हणजे पिवळा कलर आहे आणि हा केशरी कलर आहे. तुम्हाला जो पाय जो कलर आवडेल तो तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. तर मी इथे पिवळा कलर यूज करणार आहे. हा कलर आपण एक पाव चमचा आपण कलर घेऊयात आणि ते मिश्रणमध्ये घालूयात आणि ते आता व्यवस्थित फेटून घेऊयात. खूप मस्त असा कलर आता दिसत आहे. तर आता तर आता आपल्या मिश्रणाला खूप सुंदर असा कलर आलेला आहे. हे मिश्रण आता आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये पाका पाक तयार करून घेऊयात. तर आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण एक कप एक वाटी साखर घालूयात.
आणि तसेच त्यामध्ये आता आपण गरजेनुसार थोडं थोडंसं पाणी ॲड करूयात. साधारणतः ते proportion two is to one असे ठेवा, म्हणजे एक कप साखर असेल तर अर्धा ते पाऊण कप पाणी घाला. आणि हा पाक आता आपण लो फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. साखर वितळेपर्यंत आपण ते कंटिन्युअसली हलवत राहूयात. इथे आपण पाहू शकता की आता हळूहळू साखर आपली वितळत आहे आणि जिलेबीसाठी आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही आहे, फक्त साखर वितळेपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे. आता आपली ही साखर पूर्णपणे वित विरघळून गेलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये एक ते दोन थेंब लिंबू पिळूयात. लिंबू पिळल्यामुळे पाक एकदम ट्रान्सपरंट कलरचे होते आणि त्या त्यातील साखरेतील सर्व घाण निघून जाते. पाकमध्ये आता आपण थोडीशी विलाय विलायची फोड घालूयात, यामुळे पाकाला एक छानसा सुगंध येतो. आणि जर का तुमच्याकडे केशर अवेलेबल असेल तर तुम्ही त्यामध्ये केशरच्या एक पाच ते सहा काड्या घाला, त्यामुळे एक पाकला छानसा कलर येतो. जर का तुमच्याकडे कलर केशर नसेल तर त्यामध्ये तुम्ही थोडासा कलर घाला. इथे मी कलर घालत आहे थोडासा. तुम्ही आता बघू शकता की आपल्या पाकला खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपला पाक हा असा उकळत आहे आणि त्यातून खूप सुंदर असा सुगंध येत आहे. दोन मिनिटं आता आपण पाक हा असा उकळून देऊयात. आता आपली हा पाक आता आपला रेडी आहे. तर आता आपण जिलेबी करायला घेऊयात. गॅसची फ्लेम आता आपण ऑफ करूयात. जिलेबी तळण्यासाठी पसरट असा एक पॅन घेऊयात आणि त्यामध्ये तो तेल घालूयात. तेल किंवा तुम्ही तुपामध्ये सुद्धा जिलेबी फ्राय करू शक तळू शकता. इथे मी तेल यूज करणार आहे. आणि आपल्याला मंद आचेवरती जिलेबी तळ तळून घ्यायची आहे. आता इथे मी जिलेबी करण्यासाठी एक बॉटल वापरणार आहे. जर का तुमच्याकडे जिलेबीचं यंत्र नसेल तर तुम्ही अशा प्रकारची एखादी लहानशी बाटली वापरू शकता किंवा दुधाची पिशवी घेऊन त्याचा कोनसारखा आकार करून त्यामध्ये तुम्ही ते बॅटर घालून ते त्या गोल गोल अशा जिलेब्या करू शकता. तर आता आपण या बाटलीमध्ये ते बॅटर भरून घेऊयात. आता आपण ते बॅ बॅटर त्या बाटलीमध्ये भरून घेऊयात.
तर आता आपण जिलेबी करायला घेऊयात. आधी आपण तेल ते कडक तापलेलं आहे का आपण बघूया. तर आपलं तेल हे पूर्णपणे तापलेलं आहे. तर आता आपण लगेच जिलेबी करायला घेऊयात. आपण जशी चकली करतो त्याचप्रमाणे सेम गोल गोल ही आपल्याला अशी जिलेबी करून घ्यायची आहे. आणि ते जिलेबी करताना आपण ते आतमध्ये असं पुन्हा एकदा लॉक करून घ्यायचं, म्हणजे ते जास्त पसरणार नाही. अशा वेळे अशा प्रकारे आपण एका वेळेस पाच ते सहा जिलेब्या घालून घेऊयात. आपण ही जिलेबी मंद आचेवरती खमंग होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आपली जिलेबी अशी मस्त प मस्त तळून जात आहे, ते आपण बघू शकता.
इथं कुरकुरीत झालेलं आहे.
आता ही आप तुम्ही इथे पाहू शकता की आपली जिलेबी अशी कुरकुरीत तळली जात आहे. तर आता त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. ह्या जिलेब्या अशा खमंग तळून तळून गेलेल्या आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. आपण सर्व जिलेब्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता गरम असतानाच ते आपण पाकात घालणार आहोत. आणि पाकमध्ये ते अर्धा मिनिटपर्यंत ठेवावे आणि त्यानंतर लगेच काढावे. जर का जास्त तुम्ही ते पाक जास्त वेळ पाकमध्ये ठेवला तर तुमची जिलेबी मऊ होईल. आता अशाच प्रपा अशाच प्रमाणे आता आपण सर्व जिलेब्या करू तळून घेऊयात.
तर अशा प्रकारे आपल्या सर्व जिलेब्या तळून झालेल्या आहेत. आता आपण इथे पाहू शकता की आपली जिलेबी किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, ही एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे आपली जिलेबी. खूप मस्त झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूयात. सर्व करण्यासाठी आपण ह्यावरती थोडेसे पिस्ता आणि बदामचा यूज करणार आहोत. थोडेसे आपण पिस्ताचे काप घालूयात ह्यावरती आणि थोडेसे बदामचे काप घालूयात. हे असे दिसायला खूप मस्त दिसते. आता आपली ही रसरशीत अशी जिलेबी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. माझी रेसिपी तुम्हाला आवड आवडली असल्यास ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.